पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या तुतारीसाठी मोठी रस्सीखेच सुरू आहे. एकीकडे पक्षात नव्याने दाखल झालेले अनिल सावंत या मतदारसंघातून उमेदवारीसाठी इच्छुक आहेत, तर दुसरीकडे भगीरथ भालके आणि भाजपचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्यामध्ये तुतारीच्या उमेदवारीसाठी मोठी चुरस पाहायला मिळत होती. पण आता शरद पवारांनी परिचारकांच्या उमेदवारीला फुली मारल्याचं राष्ट्रवादीच्या गोटातून समजतंय. त्यामुळे आता भगीरथ भालकेंचा तुतारीचा मार्ग मोकळा झाल्याचं पाहायला मिळतंय. काल अकलूजमध्ये पार पडलेल्या महाविकास आघाडीच्या सत्कार सोहळ्यामध्ये भगीरथ भालके तसेच अनिल सावंत यांनी उपस्थिती लावलेली होती. त्यापूर्वी शरद पवार हे मोहिते-पाटलांच्या शिवरत्न बंगल्यावर आले असता भगीरथ भालके तसेच युवराज पाटील या विठ्ठल परिवारातील नेत्यांनी शरद पवारांची भेट घेतली. या भेटीतील चर्चेचा तपशील मात्र सध्या गुलदस्त्यातच आहे. मात्र शरद पवारांसोबत झालेल्या भेटीनंतर शरद पवार हे भगीरथ भालकेंच्या उमेदवारीसाठी पॉझिटिव्ह असल्याची खात्रीलायक माहिती राष्ट्रवादीच्या गोटातून समोर येते. त्यामुळे आता शरद पवार हे अनिल सावंत आणि भगीरथ भालके यांच्यापैकी नेमकं कुणाला झुकतं माप देऊ शकतात याची चर्चा सध्या पंढरपूर मंगळवेढ्याच्या राजकीय वर्तुळात रंगली आहे.